फडणवीस शिंदे साहेबांना आणायला जायचे का? अं, हे गाड्या बिड्या काही तुम्ही रेकॉर्डिंग करता काय?
आणि ती लय हुशार आहे.
तुम्ही गे तुम.
नाही, करू द्या ना, करू द्या, अवश्य करू द्या. मग हा बघ, आता आपले मुलं, आपण माझा आता मिलिटरीत चोवीस वर्ष झाले, बायका पोरं पोरं हे सर्व्हिसला सगळे पांगले मुलं माझे. हं? मग सहा मुली बहिणी आहेत एका भावाला, तुम्हाला सहा बहिणी आणि दोन बहिणी म्हाताऱ्या झाल्या, त्यांना साडी चोळी नाही घ्यायची आईबाप गेल्यानंतर. आईबाप तर काही असू द्या, घेणारच. मग मी म्हणलं, राहुरीचा सरपंच होता, मी भाऊ तुम्ही अं, द्यायचे तर सरसकट सगळ्यांनाच द्या. तिचा नवरा नोकरीला, तिला देऊ द्या, तिला करू द्या एन्जॉय तिच्या मनाने, तिला मस्त नवऱ्याचा पगार येतो, पण जाऊ द्या ना महिलांना थोडं संरक्षण आहे ना तुमचं, मग करून द्या ना महिलांना, द्या ना सरसकट पैसे द्या, नाही तर सरसकट नका देऊ. महिलांनी नवऱ्यांचं नाही ऐकलं, शेवटी तुम्हाला निवडून दिलं, दिलं का नाही? मग आता तुम्ही सरसकट एक तर द्यायचे पैसे आणि नाही तर द्यायचेच नव्हते, असं माझं मन होतं. मग चार बहिणीला साड्या घ्यायच्या आणि दोघीला घ्यायच्या नाही का? कारण तुमच्या दारात गाडी, तुम तुम्हाला जमीन आहे. आता आहे का पिकाला भाव? तुम्ही सांगा ना, एवढा कांदा आज पन्नास हजार रुपये एकर लागत काढायला खर्च, आणि हातात येईन तवा, आपल्या हातात येईन तवा पैसा आहे. मग तुम्ही आम्हाला भाव बांधून द्या शेतकऱ्यांना, गॅसचे भाव कमी करा, पेट्रोल डिझेलचे भाव कमी करा, शिक्षणाच्या पोरांचे फी कमी करा. हां, आज चाळीस पन्नास पोरं गावात हिंडत टुकारवानी, लग्न नाही तर नोकरीवाली पाहिजे, नोकरीवाला पाहिजे, नोकरीवाला पाहिजे. मग नोटा खाती का? शेतात जर पिकलं तर तुम्ही भाजी धान्य खाता, पैसे किती पैसे असले खाता, पैसे खाऊ पोट भरान का? हां, आणि बरं बाहेरून आणायला पैसा पण लागतो ना, पिझ्झान बर्गरान वडापावान ह्याला पण पैसा लागतो का नाही? कुठून आणायचा पैसा शेतकऱ्यांनी? मग आम्ही कष्ट करून करून शून्यातून मी दोन पोरं सर्व्हिसला लावले. आज मिलिटरीवाल्याला काय पगार आहे? काहीच पगार नाही. हं? आणि एवढा सहा सहा महिने जातो, आम्ही मरू तरू आहे का कोणी? लग्न नाही, दिवाळी नाही, सणसूद नाही, किती वाईट वाटतं. हा, त्यांचे बायका पोरं सहा सहा महिने आम्हाला त्यांच्याकडे जायचं, घरचं पाहायचं ना, आपलं पण शरीर थकत चाललं ना. आता कधी येईन मुलगा रिटायर होऊन, कधी येईन मुलगा रिटायर होऊन वाटतंच ना. काळजी असता नुसत्या काळजी असता त्यांच्या. किती वाईट परिस्थिती झाली. जग मस्त फास्ट चाललं. तुम्ही तुम्ही अं, तुम्ही तुम्ही मायबाप आहेत म्हणून आम्ही पण आहेत, पण आमच्याकडे पण बघा ना, शेतकऱ्याच्या पण भावना समजून घ्या ना. मग आता एवढा जरांग्या किती लढतो लढतो, द्या ना आरक्षण काहीतरी करा ना तुम्ही. किती दिवस उपाशी राहतो? हं? आपल्याला सकाळी उपवास असला, खिचडी खाली तर संध्याकाळी कधी खाईन कधी खाईन असं होतं, होतं का नाही बरं? मग तो पण आदबतोच ना शेवटी कोणासाठी कोण. आज बायका पोरं सोडून, लेकरं बाळं सोडून आहेत का नोकऱ्या? तुकार झाली दुनिया. दारूच्या दारूच्या आहारी गेले मुलं. आज दहावीचं पोरगं दारू पितो, काय आई बापाला वाटत असेल त्याच्या? हा, आई बापाची किती स्वप्न असते सांगा ना.
हम्म.
हं? लग्न नाहीत आज पोरांचे.
आता मस्त लांब लांब देशात धुड्यावर नोकरीला आहेत, पण आम्ही म्हणतो आम्ही जर मेलो तर तुमचे हात पण लागत आहेत का नाही? काही गोष्टी सांगायच्या राहून जातात आईबापाच्या, लोक लांब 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 सगळे मस्त हृदयात आहेत, पण किती हिडो कॉल करून बोललं तर पोट भरतं का सांगा ना, भरतं का? वाईट तर वाटतंच ना शेवटी. आता ह्यो आला पुण्यावरून सुप्यात आला, तू आज राहती का जाती, मी उद्याच्या दिवशी मला परवा परत जायचं. मी सर्दीने इतकी रातची गाळ झाले, जेव्हा त्या प्रत्येकने गोळ्या आणल्या तर आम्हाला बरं वाटलं. इथं मला मस्त चांगलं आहे, सगळं खायला आहे, मला काही त्रास नाही, पण गुडघा दुखतो, झोपेचं लय बारा एक वाजते झोपायला आणि जेवायला दोन, माझं सकाळी दहाला जेवण आहे घरी. इथं काही कमी नाही, मस्त सोन्याचं घास खायला, पण ते शरीराला सहन होईना ना, काय करू?
खरंय.
नाही तर पोरगी सुना सुनबाई लय चांगली, पोरगच माझ्या तिन्ही सुना लय चांगल्या, पोरापेक्षा माझ्या सुना लय चांगल्या आहेत. हा मालक आहेत कडक, आता नाही एवढे कडकपणा करीत, पण सुना खूप आपल्याला मुलगी नाही, त्याच मुली त्याच सुना. आमची सासू लय डेंजर होती, तिनं खूप सासूरास केला, मग आपण पण त्यांच्यासारखं नाही वागायचं, ती वागली मग आपण तसंच वागायचं का? आपल्यात काहीतरी बदल करा ना.
पण सरकारने काय केलं पाहिजे आता?
लई सरकारने पोरांची फी कमी करायला पाहिजे शाळेची, गोरगरिबाचे पोरांनी कुठून पैसा आणायचा? धुण्या भांड्यावाल्याला बाया येतात, आज तिचे सारे पूर्ण हात सगळे सडले, तीस ठिकाणचं अठरा घरचं काम करते, दोन वीस घरचंच दारा, आज तीनशे रुपये रोजाने तिला तीस हजार का महिना कमी ना समजायला, तीन तीन हजार देतो कोणी, अठ्ठावीसशे देतो कोणी, सत्तावीसशे देतो, कपडे ते बघून. पण सगळे तिचे काल मी पाहिलं ना, ती इतके तिचे हात, कारण ती भांड्यात पा साबण हात घास भांडे घासायचे, कपडे धुवायचे, फरशीला ते टाकी देत केमिकल, ते पुसायला याला त्याला फडकं घेऊन पुसायचं, हे सारे सडले तिचे हात. आज हात सडले, तिला जर काही मोठा आजार झाला तर कोण करणार तिचं सांगा? नवरा पितो दारू, एक पोरगं आहे ते शाळेत जात नाही, मग आज तिची तिची किती परिस्थिती वाईट आहे. आता आपण तर लय चांगलं आहे तसं माय पाहिलं तर आपण चांगलं येतं, दोन पैसा फेकून तमाशा देखो तशातली गती आहे, आपण पैसा म्हणून आपण घेतोच करून सगळं, पण तिची परिस्थिती बघा ना आज काय हात सडले तिचे, मला बघून तिला वाईट वाटतं. तरी रोज फरशी पुसायला आली की मी लगेच चहा करते तिला, जाऊ दे मोठ्याला कोणी जवकवतं पण गरीबाला पण जवकलं पाहिजे, त्याच्यात पांडुरंग. हा मोठ्या मागं नका पडू तुम्ही, मोठ्या माणसाला गरीबाची तुम्ही जाणीव ठेवा. हा मला हे म्हणायचं. आणि आम्ही तर लई शून्यातून वर आलो भाऊ वगैरे भाऊ, लई शून्यातून पन्नास रुपये नव्हते वेगळं निघलो तर दाव्याला बांधले पोरं, दाव्याला बांधू बांधू कष्ट केले मी. ह्यो इंजिनियर झाला, याने इंजिनियर बायको केली, मिलिटरीवाला दहावीतच भरती झाला, आणि मोठा सात महिने मिलिटरीत होता, पळून आला दुखणं झालं मुलीसाठी तेवढंच.
तुमचं सगळं चांगलं झालं आणि तुम्ही का बरं सरकारला नावं ठेवता?
सरकारला चांगलं झालं, मला काय वाटतं समोरच्याचं पण चांगलं व्हावा, माझं जरी झालं ना त्याचं पण व्हावा, तो दुःखी नाही राहावा, माझं हे म्हणणं आहे.
असं माझं म्हणणं आहे. माझं तर खूप चांगलं झालं, माझा संसार झाला, मुलं जे ते मार्गी लागले, लेकरं बाळं झाले. पण माझं पोरगं काय म्हणतो, तू ना आले दुसऱ्याचा विचार करती. अरे मला पण तसं वाटतं. आता पाठीमागची आमच्या सुनाची एकच मुलगा आहे, नांदत नाही बरं का सुनबाई, त्या पोरीचे मला फोन येतात. आता दोन मुली आहेत, एक मुलगी तिची पुण्याला आहे नंदेकडं आणि एक संघ नेली. अशी चार माणसं जमवून त्याचा विचार करायला पाहिजे, सॉल्व करायला पाहिजे. सोपे आहेत का? तिचं पण मन दुखत ना. आता मी काय करू, तुझी सासू सासरे ऐकत नाही. एका हाताने टाळी नाही वाजत. सासूने सुनेला समजून घ्यायचं, सुनेनं पण सासूला घ्यायचं असतं समजून. एकीच सासू लई चुका सासूची झालं आणि सुनाची एकच झाली, पण ते सासूवर बोलत असतात, कारण सासू डेंजर, सासू डेंजर. सासू पण तिचे पण भावना असतात ना, आणि सुनेच्या पण असतात सासूकडे काहीतरी. दोघींना समजून घेतलं का तिथलं तिथंच भांडण मिटून जातं, लांब नाही न्यायचं भांडण घराच्या बाहेर. शीतलला म्हणलं तो तापड आहे ना, तू त्याच्या नादी नाही लागायचं, टेन्शन नाही घ्यायचं, सुखी संसार करायचा. तुम्ही आता तुम्हाला लहान लहान लेकरं सोन्यासारखे येतं. हा बाई, बाहेरच्या जबाबदाऱ्या गडी माणसाला असतात. स्त्रीला चूल आणि मुली थरलं असतं. आता नोकरी करणाऱ्याची तर लय तारेवरची कसरती, आणि दोन्ही चाकं सारखे चालले तर ते संसार आहे. नाही तर एकाने म्हणायचं मीच लय कमवते आणि तू काहीच करीत नाही, अशात मजा नसती. पुरुषाला पण वेदना असतात ना बाहेरच्या जगाच्या. आपण किती लांब, बायाची उडी किती लांब असती, हां, बायाची लांब नसती उडी लई. त्याला पण समजून घेतलं पाहिजे. त्याच्या माग खूप यप असतो गडी माणसाच्या मागं बी.
तुमचा हा व्हिडिओ सगळीकडे जाईल, चालेल का तुम्हाला?
जाऊ द्या, जाऊ द्या ना, जाऊ द्या, उलट ऐकू द्या माय बापांना, सगळीकडे जाऊ द्या व्हिडिओ.
हां. हो.
माझं त्याच्यात काय चुकीचं काही आहे का सांगा ना तुम्ही. आहे का चुकीचं काही वाटतं तुम्हाला? मग आपल्याला कसं वाटतं, आपण जर चांगलं झालो ना तर दुसऱ्याचं पण व्हायला पाहिजे ना, अशी जाणीव पाहिजे ना थोडीफार का होईना. हं? अव आता एक सोनार तुम्हाला सांगितली ती गोष्ट, पंढरपूरचं, ते त्यांना वाटलं भिकारी साध्या कपड्यात आला, आणि एक मुलगा दारू पित होता आणि एक मरून गेला जवान पोरगा. आई बापाला तर वाटत किती नालायक मुलगा असू द्या तरी वाईट वाटतच ना शेवटी दारू पिल्यावर. पण ते भिकारी म्हणून त्यास कोणीच वाढलं नाही त्याला. मग एक सोनाराच्या तुमच्यासारखा त्यांच्या दुकानात गेला आणि त्याची इच्छा होती बायकोला काहीतरी करायचं सोनं किडूक मिडूक म्हणून. मग त्याने काय केली, सोनाराने मोहनमाळ दाखवली, एक ग्रॅम त्याला सोन्याचं पाणी लावलेलं होतं. मग ती मोहनमाळ दिली. ते म्हणे किती पैसे आहेत तुमच्याकडं? त्याने महिनाभर हिंडून अकराशे रुपये काय गोळा केले होते. ब्याण्णव का पंच्याण्णव वर्षाचे बाबा होते ते, आणि ती असं ना ऐंशीच्या आसपास. मग त्या सोनाराने घेतलं, म्हणे काय घ्यायचं, लय मोठं दुकान होतं सोनाराचं, घेतलं म्हणे. ते म्हणे आता काहीतरी घ्यायचं बायकोसाठी. ते म्हणे तुमचं एवढं प्रेम आहे का? म्हणे हा, आता प्रेम काय म्हातारपणी जीव लावलं तरच प्रेम म्हणे पूर्णाला पण. मग दिली त्याने माळ घातली, आजीला म्हणे घ्या. मग आणखीन दोन पळ्या का काय दिल्या, पैसे दाखवले पाचशे पाचशेच्या दोन नोटा, काही वीसाच्या दहाच्या. ते म्हणे फक्त तुमच्या हाताने मला दहा दहाच्या दोन नोटा द्या. दोनच नोटा घेतले, ती एक ग्रॅमची माळ त्यांना दिली आणि ते पळ्या दिल्या. तिने एवढे मोठे चिल्लर होती ठोकळे, आणि ते घेऊन त्याने देवाऱ्यात ठेवले असते. दोनच नोटा घेतल्या दहा दहाच्या.
पण त्याने खूप आशीर्वाद दिला. ती मावशी रडली पण आणि अशी थाप मारली लेकासारखी त्याच्या पाठीवर त्या सोनाराच्या. त्या सोनाराला इतकं अभिमान वाटला, म्हणजे त्याच्यात त्याला पांडुरंग दिसला म्हणायचं.
आता तुमचे एवढे चांगले विचार, तुमचं नाव काय?
माझं नाव चंद्रकला गोवर्धन कदम. माझे मालक लय कडक आहेत काका, पण कोणी भिकार बना कोणी येऊ द्या, लय चांगलं आहे, तुला काम नाही वाढायचं ना, लय द्यायचं वरण मात्र चांगलं थोडं द्यायचं, पण तो किती चांगला असू द्या, त्याच्या मागचे त्याच्या समाजाचं काय घेणं आहे आपल्याला. पण आपलं पसाभर का होईना दान ते पांडुरंग आपण ते बघतो, तो बघतो.
कोणत्या शाळेत शिकले तुम्ही?
माझी चौथीच झाली, मी वांजुळीची, मी लोगावच्या शाळेला जायची, शाळेला पण लई तारांबळ होती आईबापाची. मग भाऊ कंडक्टर झाला, आम्हाला मला काढून घेतलं घरच्या कामाला. आईबापा जायचे वडळ्यापर्यंत रोडच्या कामाला जायचे. मग भाऊ नोकरी लागला तर असे कपडे कपडे मी इतकी मोकडू मोकडू धुवायचे, इतके घड्या घालून भारी ठेवायचे, नदीला धुवायला जायचं तर इतकं आनंद. लई गरिबी काढली आमच्या आईबापाने आणि आम्ही लई तारांबळ काढली. वेगळं निघलं पन्नास रुपये नव्हते जवळ. तीन मुलं मी दाव्याला बांधू बांधू काम करायची पोरं. पण मला जिद्द काय होती, एक का ना मी नोकरीला लावीन तर माझं शान होईन घराची, माझं हे मी म्हणजे जाय देशासाठी नोकरीला जाय, ॲक्शन होऊन इथं मरतेत मागं येतं का नाही येतो, तू देशासाठी लढला तर मला त्याच्या अभिमाने म्हणायची. काहीला काहीच मुलं नाहीत आहेत का, काहीला नाही झाले, प्रॉपर्टीला वारच नाही काहीला. हं? मग आपल्याला तीन आहेत, पांडुरंग तीन दिले दत्ताचे तोंड, तू जाय देशासाठी लढण. आता रिटायर होऊन यायचं आहे, आता सगळे नेले कागदपत्र, आम्ही इथं बँकेत आलो, सगळे कागदपत्र करून गेला तर येईन दोन तीन महिन्यात रिटायर होऊन. गावाकडे शेतीवाडी आहे, बाराशे एकर संत्राचा बाग आहे, करा खा मजेत राहा, भांडणं तंडणं नका करू. कोणी पैशावाला असला एखादा मुलगा तर त्याला सहकार्य करा, त्याच्या मागं चला. मला उसने दे रे, उसण्याची काय माय मेली द्यायला, हं? भांडणं नाही करायचे, फक्त मला भांडणाचा लय राग येतो. त्याची बायको अशी, याची बायको, अरे जाऊ दे, महिलांना थोडं नॉलेज कमी आहे, तिला घाटी नाही आहे, पण तुम्ही समजून घ्यायचं ना, पोरा पोरांनी तर समजून घ्यायचं ना, भावा भावानी.
हे राज तुम्हाला आता पांडुरंग कुणामध्ये दिसतो ते माहिती झालेलं आहे काय? एका आईने मुलं देशासाठी पाठवले पाहिजेत हे तुम्हाला अभिमान आहे.
अभिमानी हा, जाऊ द्या.
सासू सुनाचं प्रेम पाहिजे हे पण तुम्ही मानताय.
हो हा,
म्हणजे एवढं म्हणजे कीर्तनकार एवढं सांगणार नाही एवढं तुम्ही सांगताय.
मी कीर्तन बघते सकाळी सकाळी तेवढ्या तेवढं फरशी झाडवताना, कपड्याच्या घड्या घालताना सकाळी रोजचं लावते बरं का, रोजचं लावते कीर्तन, महिलाचं कोणाचं असू द्या. आणि संध्याकाळचं सहा वाजले का पहिलं टीव्ही पुढे जाऊन बसायचं. मोठी सुनबाई आहे, रानातून काम करून आले का आपण फक्त चहा प्यायचा आणि बसायचं. सकाळी तुम्हाला काही काम सांग, मी म्हणत नाही का याचे कपडे कसे धुवून, त्याचे कपडे कसे धुवून, फरशी कसे पुसून, मी ते सुनाच्या जीवावर आपला रुबाब नाही हाय तर करायचं नाही. त्या दिवशी शेवटी जेव्हा शरीर गळण तेव्हा तुम्ही मग बघायचं.
बरं, आता हे सांगा ना तुम्ही, राजकारण्यांनी काय केलं पाहिजे?
आणि आपण राजकारणाने आरक्षण दिलं पाहिजे आणि पोरांची शाळेची फी कमी केली पाहिजे, त्यांच्या शिक्षणाच्या मानाने नोकऱ्या दिल्या पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. आणि जाऊ दे ते बा, आता हे लाडक्या बहिणीचं पैशाचं पैशाचं काय हजार आणि दहा हजार आणि कुठं काही काचोना नाही होत, नका कधी ना. पण गॅसचे भाव, डिझेल पेट्रोलचे भाव आणि मेन कारण मुद्दा शेतकऱ्यांच्या कांद्याला, सोयाबीन याला भाव दिला पाहिजे. असं शेतकऱ्यांच्या मालाला आम्ही खूप कष्ट करून करून पाऊस ऊन वारा इतकं शेतात आतबत, पण आम्हाला पैसा नाही ना. आज माझ्या तीनशे चारशे गोण्या आहेत शेडमध्ये, कोजळी लागायला लागली. आत्ताच ते म्हणले भरायला यावं लागेल. आज एक एकर भाजी टाकली काय दहा रुपयाला जुडी. आज लेबर लेबर किती महाग आहे.
काहीच नाही, नफा नाही तोटा.
आज उपटायचं, मार्केटला न्यायचं, धुवायचं, आम्हाला एक दोन वाजते सगळं आवरतं. असं थरथर थरथर कापतो रानातून आलो तर पहिला चहा प्यावा, एनर्जी शरीराला यासाठी. मग आज आम्हाला वाटतं ना आप दोन पैसा भेटावा. आणि आज तर फार रिवाज बाजार झाले, आज भरायचे ते रविवार होतो त्याच्या मार्केटला, आज रिवाज झाले.
पण लेबर का महाग झाले, काय येत नाही?
अबे रेबर लेबर महाग झालं ना, त्यांना काय नाव ठेवायला जागा नाही. आज तीनशे रुपयात दोन वस्तू नाही आहेत, साखर तेल खूप महाग झालं. हां, त्यांना काय आज गरिबाचं लेबर येतं कामाला. हां, आज वडापाव घ्यायला तर वीस रुपये लागत आहेत, तेलाची पिशवी साखर त्यांना मानाने त्याचं बरोबर आहे. महागाई लई झाली ना, मग त्यांना तेवढी रोजंदारी देणं बरोबर आहे, घेऊ परते, पण आपल्या मालाला भाव पाहिजे. ते ठीक आहे त्यांना देऊ द्या पाचशे रुपये रोज घेऊ द्या, पण इकडं आपला कांदा कमीत कमी दोन हजार तर गेला पाहिजे. भाव नसल्यामुळं काय करायचं मग आम्ही अशी नाही का, मग काय आत्महत्या का बरं, आत्महत्या करून तर काय आपल्याला आत्महत्या पण करून देत नाहीत ना ती, लगेच अडवते आत्महत्या करायचं जर म्हणलं तर. आणि मग घरात काय होतं, चिडचिडापणा वाढतो, नवरा बायको भांडणं होते, खताची गोणी काय महाग झाली. आज हिऱ्या म्हणा, सुपला म्हणा, दाणेदार म्हणा, किती महाग गोण्या झाल्यात, वाली स्पेंड किती महाग झाली, आज दुधाला बाजार नाही, हे जनावरं सांभाळायला परवडनात. हां, पण चला बा दूध खायला भेटतं, थोडं शेतीला शेण येतं, म्हणून ठेवायची बारी आहे ना. आणि हा जर वरून कोसळला तरच काहीतरी वावरात आहे, पण वावरात कितकं यांना देऊ देऊ पिकू, किती महाग गुन्हे असो तरी आपण वावरात टाकवतो, पण बांधून भाव नाही ना, आहे का बांधून भाव? मग शेतक मग आता फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, अजितदादांनी थोडं शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं ना, पायाला पाहिजे ना. आपण आप त्याला निवडून दिलं, आपण बघायला पाहिजे ना काही कोणी. महिला आम्ही नवऱ्यांचं नाही ऐकलं, शेवटी घरातल्या पुरुषांचं निवडून दिलं का नाही बरं. एकी केली महिलांनी, सगळ्या महिला जी करीन ती त्यांची पूर्व दिशा आहे. महिलांचा एकदा लोंढा चालला त्या घरच्या लोकांना नाही ठेवायचे, हा त्यांना देऊ त्यांना देऊ म्हणून तिथं जे करायचं तेच करतात. आपल्याला पैसे येणार आहेत, मैत्रिणी मैत्रिणीच्या गप्पा होत्या, आपल्याला पैसे येणार आहे, आपण फडणवीस साहेबांना निवडून देऊ, शिंदे साहेबांना निवडून देऊ असं म्हणतेतच ना मग. <laughs> नाही चांगले ते पण, तसं वाईट नाही ते बी, पण असं आपलं एक मत वाटतं.
त्यांनी जर आपल्याला सगळं, मग मला त्याशी कसं वाईट वाटलं, जाऊ द्या, तेवढे दोन तीन हजार रुपये आले असते तर झंपरचे पीस घेतले असते, कार्प घेतलं असतं, चप्पल घेतली असती. दोन तीन हजार रुपये नाही आले, मन नाराज झालं ना वांबरलं गेलं माझं. ते म्हणले जाऊ दे, नाही येऊ दे, घे घे, पण नाही घेतलं, मग वाईट वाटलं. मुलं मस्त नोकरीला, पण त्यांचे त्यांना परपंच, ते काय बघत नाही असं थोडंच आहे का.